साधारण या कर्मचाऱ्याच्या फसवणुकीचा मोडस काय?
गणेश जग जगताप म्हणून एक आपला कर्मचारी आहे, त्याच्यावर हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. वेगवेगळ्या लोकांकडून विश्वास संपादन करून त्यामध्ये काही पैसे त्यांनी घेतलेले आहेत. त्र्याहत्तर रफली त्र्याहत्तर तोळे सोने आणि एक सत रफली सतरा लाखाचा मुद्देमाल त्यांनी तिथं केलेला आहे. त्या अनुषंगाने गुन्हा दाखल आहे. प्रिलिमिनरी इन्फॉर्मेशन आहे ही, अजून तपासांमध्येच या काही पुढच्या गोष्टी निष्पन्न होतील.
सर, प्रायमाफेसी किती रुपयांची फसवणूक आहे आणि याच्यात काही सोन्याच्या दागिन्यांचा अपहार आहे?
जसं मी सांगितलं की सेवन्टी थ्री तोळे सोनं आणि सेवन्टीन लॅक रुपीज रफली हा फिगर टोटल त्यांनी घेतलेला आहे, अशी प्रायमरी इन्फॉर्मेशन एफ I आरमध्ये आहे. पुढील तपासामध्ये अधिक अधिक गोष्टी निष्पन्न होतील.
सर, त्या कर्मचाऱ्यावर आधी एकदा कारवाई झाली होती निलंबनाची. आता आपण काय नव्यानं कारवाई करणार आहोत का त्या संबंधित कर्मचाऱ्यावर?
बडतर्फची प्रोसेस सुरू होईल का?
जेवढं मला माहिती आहे की ऑलरेडी त्याला सस्पेन्शन केलेलं आहे.
ओके.
ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ॲक्शन त्याच्यावर एक्झॅक्टली काय घेतली आहे ते मला माहीत नाही, कारण it doesn't come under administratively under me per se, पण त्याच्यावर ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ॲक्शन घेतलेली आहे. पुढीलही तपासामध्ये अनेक गोष्टी निष्पन्न होते.
टर्मिनेशनची प्रोसेस सुरू होऊ शकते का या सगळ्या याच्यानंतर?
नाही, I have to look की काय एक्झॅक्टली डी ईची प्रोसेस चालू आहे, पण त्याच्या त्यामध्ये जी कडक कारवाई जर का तो दोषी आढळून आला त्याच्यावर जी कडक कारवाई करू शकतो ते आपण करू.
सर, फक्त मोडस सांगा ना एकदा की काय नेमकं मोडस काय होती? या ज्या लोकांकडनं पैसे घेतलेत किंवा दागिने घेतलेत ते त्याच्या ओळखीचे आहेत का आणि दागिने घेऊन किंवा पैसे घेऊन हा नेमकं काय करत होता?
नक्कीच त्याचे ओळखीचे आहेत, हे एफ I आरमध्ये मेन्शन्ड आहे. एक्झॅक्टली मोडस काय होती हे आपल्याला तपासामध्ये निष्पन्न होईल. काय त्यानं ऑफर केलं होतं, काही एखादी गोष्ट तो म्हणला होता की मी हे करून देतो, अशा काही गोष्टी असतील त्या तपासामध्ये निष्पन्न होतील.
दुसरं, येरवड्याचं लहान मुलाचं एक अ, पळून नेलं होतं, ती काय केस आहे त्याच्यात आपण काय करणार?
Thank you. आता त्यामध्ये.